नमस्कार, ANS Crafts तुमचे स्वागत आहे. मागच्या भागात आपण गु र असं दोन अक्षरं, अशी ही दोन अक्षरं बघितली होती. आजच्या भागात आपण हा रचा उकार, गुरु या शब्दातला रचा उकार बघणार आहोत. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं, हा जो जेवढा हा पांढरा भाग आहे तो तेवढा हा एवढा जो पांढरा भाग आहे तो तेवढा करून ठेवा. मीही तेवढा करून ठेवलाय. हे टोटल 8 मोती आहेत, म्हणजे 4 चौकोन. त्याच्या पुढे आता आपण सुरू करतोय. तर आता आपल्याला धाग्यामध्ये 2 गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे आहेत, ते मी घेतलेत. आता आपण जसं नेहमी करतो त्याप्रमाणे करायचे. हे असे काहीसे दिसतील. आता आपल्याला इथे सगळे पांढरे मोती, इथे फक्त ही जी डोक्यावरची रेघ आहे तिथे रंगीत मोती घालायचे आहे, बाकी सगळे पांढरेच मोती. दोन मण्यातून हा धागा पुढे सरकवून घ्यायचा आणि आपण मोती घालणार आहोत. हे बघा, हे असे, हे अशा पद्धतीने मोती घालायचे. तर आता मी हे इथपर्यंत करून घेते आणि तुम्हाला पुढे कसं करायचंय ते दाखवते. इथपर्यंत हा जो पांढरा भाग आहे इथपर्यंत मी करून घेते. आता इथे फक्त ही डोक्यावरची जी रेघ आहे तिथे रंगीत मोती घालायला विसरायचं नाही. हे बघा, मी ही लाईन पूर्ण करून ही सुद्धा अर्धी केली आहे. आता आपल्याला इथे ही जी डोक्यावरची रेघ झाली आहे त्याच्यानंतर हे 3 पांढरे मणी आले आहेत, आले 4 टोटल आले पाहिजेत. आता हा एक चौथं करतानाच एक मणी येणार आहे. तर त्याच्यासाठी आता धागा खालच्या दिशेने बाहेर आहे ना, म्हणून एक गुलाबी रंगाचा मोती आणि एक पांढऱ्या रंगाचा मोती असे 2 मोती आपण धाग्यामध्ये घेणार आहोत. व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचंय. हे बघा, आता परत 2 मोत्यातून सुई काढून घेऊया. आता परत धाग्यामध्ये एक गुलाबी आणि एक पांढरा असे 2 मोती घ्यायचे.
तुम्हाला ही पट्टी आवडतीये का हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, आता हे अशा पद्धतीने झालं. ही आपली इथे जी रुची जी गाठ असते, उकाराची जी गाठ आहे त्याची सुरुवात आहे. आता आपल्याला इथे हे पूर्ण पांढरेच मोती घालून घ्यायचे आणि इथे कॉर्नरला हिरवे घालायचे. तर मी आता हे एवढा भाग पूर्ण करून घेऊन हा पुढे जोपर्यंत पांढरा आहे तोपर्यंत करून घेते. आता पुढच्या लाईनमध्ये आपल्याला फक्त ह्या रेषेमध्येच ह्याच्या बाजूलाच एक रंगीत आला पाहिजे असा घालायचा. तर इथपर्यंत आपल्याला पांढरे करायचे, तर तिथपर्यंत मी करून घेते आणि पुढे कसं करायचे ते दाखवते. हे बघा, मी ही पांढरी लाईन आता करून घेतली आहे. आता आपल्याला ह्याच्या बाजूला इथे गुलाबी मोती हवा आहे आणि खाली पांढरा धागा वरच्याच दिशेने बाहेर आलाय, त्यामुळे आता आपण धाग्यामध्ये आधी गुलाबी मोती आणि मग एक पांढरा मोती असे दोन मोती घालून घेणार आहोत. हे पहा, इथे आपले असे तीन रंगीत मोती झाले पाहिजेत. आणि ह्या आधीच्या लाईनीमध्ये जर का बघायला गेलो म्हणजे आत्ता जी आपण करतोय त्याच्या आधी आणि त्याच्या पण आधीची एक <clears throat> जिथे आपल्या उकाराची सुरुवात झाली तिथे उभे असे दोन येतील आणि इथे हा तिरका एक, हा अशा पद्धतीने ह्याचा आकार दिसला पाहिजे. आता हे झाल्याच्या नंतर परत आपल्याला इथे पांढरेच मोती घालायचे आहेत, फक्त आठवणीने ही डोक्यावरची रेघ आहे तिथे रंगीत मोती मी ते तेवढं करून घेऊन साईडची पण जेवढी पांढरी लाईन आहे ती करून घेते. ह्याच्या बाजूपर्यंत आपल्याला पांढरेच मोती घालायचे. आता हा रंगीत मोती आपल्याला इथे तीनच हवेत. आता इथे पांढरा मोती येणार आहे ह्याच्या बाजूला, तर तिथपर्यंत मी करून घेते आणि पुढे कसं करायचंय हे तुम्हाला दाखवते. हे बघा, मी ती पांढरी लाईन पूर्ण करून घेतली आहे आणि इथपर्यंत आपल्याला पांढरी लाईन करायची आहे. इथे फक्त आपला रंगीत मोती येणार आहे. आता पुढे आपल्याला धाग्यामध्ये दोन्ही गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे. जर तुम्ही या व्हिडिओचे आधीचे भाग बघितले नसतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आधीच्या भागांची लिंक देते, म्हणजे तुम्हाला ही पट्टी कशी करायची आहे ह्याचे सुरुवातीपासूनचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आता हे बघा, आता आपल्याला परत धाग्यामध्ये दोन गुलाबी मोती घ्यायचे. इथे आपल्याला टोटल 4 रंगीत मोती हवेत.
हे बघा, हा रू असा दिसतोय. आता पुढच्या लाईनीमध्ये एक तिरका मोती येणार आहे. तोपर्यंत आता मी ही पांढरी लाईन हा इथे कॉर्नर आणि मग परत पुढे जेवढा पांढरा पार्ट आहे, जोपर्यंत पांढरा पार्ट आहे तोपर्यंत करून घेते. पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला 4 पांढरे मोती येणार आहेत पुढच्या लाईनीमध्ये, असं आपण इथून करत जाणार तेव्हा. तर ते मी तुम्हाला पांढरे मोती घालून झाल्यावर रंगीत मोती कसा घालायचा ते दाखवते. तोपर्यंत तुम्हीही इथपर्यंत करून घ्या, मीही करून घेते. हे बघा, मी ही पांढरी लाईन करून घेतली आहे आणि आता आपला धागा वरच्या दिशेने बाहेर येत आहे म्हणून धाग्यामध्ये एक पांढरा आणि एक गुलाबी असे 2 मोती मी घालून घेतलेत. इथे हे अशा पद्धतीने करून घ्यायचे, म्हणजे हा आपला रचा उकार हा रू झाला. आपली पट्टी आता श्री गुरु एवढी झाली आहे. इथे आता आपण पुढे इथपर्यंतचे जे आहेत ते पांढरे आणि इथे डोक्यावरची रेघ आहे तिथे रंगीत मोती घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे द ची जी मात्रा आहे, दे लिहिताना जी मात्रा येते त्याची इकडे थोडी सुरुवात आहे, तर मी तिथे कसं करायचंय ते दाखवते. तोपर्यंत तुम्ही हे इथपर्यंत, इथे जे 2 पांढरे मणी घालायचे तिथपर्यंत करून घ्या, मी पण करून घेते. हे बघा, मी ही पांढरी लाईन करून घेतली आहे आणि आता आपल्याला धागा वरच्या दिशेने बाहेर येतोय म्हणून एक पांढरा आणि एक गुलाबी असे 2 मोती धाग्यामध्ये घालून घ्यायचे. इथे या डोक्यावरची रेघ झाल्याच्या नंतर हे 3 पांढरे मणी सुटले पाहिजेत आणि चौथ्या पोझिशनला आपला हा रंगीत मोती येतोय. हे बघा, आता इथे माझा धागा संपलाय, मी धागा पण बदलून घेते. तोपर्यंत तुम्ही ह्याच्याच बाजूला, हा जो आत्ता आपण गुलाबी घातला त्याच्याच बाजूला बरोबर एक रंगीत मोती येईल, म्हणजे कॉर्नर करून झाल्याच्या नंतर लगेच तुम्हाला एक रंगीत मोती आणि एक पांढरा मोती या टाईपमध्ये घालून घ्यायचंय. इथे ही कॉर्नर केल्याच्या नंतर एक रंगीत मोती आणि एक पांढरा मोती असं घालून तुम्ही हा मणी करून घ्या आणि ही पूर्ण लाईन नंतर इथे डोक्यावरची रेघ सोडल्यास पूर्ण लाईन पांढरी आहे, ती तेवढी लाईन आणि इकडून हा जो एवढा पांढरा भाग आहे तिथपर्यंत मी करून घेते आणि तुम्हाला पुढे कसं करायचंय ते दाखवते. हे पहा, मी इथे ही लाईन पूर्ण करून घेतली आहे आणि इथे हा पांढरा भाग होता तो केलाय. हे टोटल 8 पांढरे मोती आहेत, 8 म्हणजेच हे 4 चौकोन आहेत. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन्ही रंगीतच मोती घ्यायचे आहेत, म्हणजे मी आता इथे दोन्ही गुलाबी मोती घेणार आहे, 1 2. इथे आता आपल्या द ची सुरुवात होते.
आता परत पुढच्या दोन मोत्यातून सुई वर काढून घेऊया. आपल्याला इथे टोटल 3 रंगीत मोती हवेत. आपली सुई आता वरच्या दिशेने बाहेर आली आहे, म्हणून आता आपण एक पांढरा मोती आणि एक गुलाबी मोती असे दोन मोती धाग्यामध्ये घेणार आहोत. हे झाले 3 मोती. आता हे इथपर्यंत आपल्याला पांढरीच लाईन करायची आहे. इथे तिरका आहे तो रंगीत मोती घालायचा आहे, म्हणजे ह्याच्या खाली दिसला पाहिजे तो असा. तर मी इथपर्यंत आधी करून घेते आणि मग पुढे तुम्हाला कसं करायचं ते दाखवते. ही डोक्यावरची रेघ आहे तिथपर्यंत तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, मी इथे ही पांढरी लाईन करून घेतली आहे आणि आता आपला दोरा इथे वरच्या दिशेने बाहेर आलाय, म्हणून धाग्यामध्ये एक गुलाबी आणि एक पांढरा असे दोन मोती घेतलेत. इथे आपल्याला ह्याच्या खाली हा मोती दिसला पाहिजे असं आहे. तर इथे हे दोन मोती आपण करून घेऊया. मात्रा तिरपी असते ना, तर आता ही मात्रा जी आहे, द ची जी मात्रा आहे त्याची ही जी तिरकी लाईन आहे त्याची सुरुवात झाली आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने मी करून घेतलंय. आता इथे आपल्याला नेहमीप्रमाणे आपले दोन पांढरे मोती घालायचेत. 1 2. आता इथे मी तुम्हाला कॉर्नर दाखवते, म्हणजे जर का लक्षात नसेल कोणाच्या तर लक्षात येऊन जाईल. कॉर्नरच्या आपण हा जो असतो तो एकच मोती असतो, आपण ह्या एका मोत्यातच असतो. धागा ह्या दिशेने बाहेर आहे, म्हणजे जिथे आपण काम करणार आहोत त्या, म्हणून धाग्यामध्ये एक पांढरा मोती आणि दोन हिरवे मोती आपण घ्यायचे. जर तुम्ही रंगीत बॉर्डर केली नसेल तर तुम्हाला तिन्ही पांढरेच घ्यावे लागतील, पण इथे 3 मोती घ्यायचे. अशा पद्धतीने आपली ही कॉर्नर तयार होते.
आता जसं आपण आधी पाहिलं ही मात्रा आहे त्यामुळे तिरपी रेघ इथे तयार होणार आहे. तर बरोबर आता ह्याच्या खालच्या बाजूला आपला रंगीत मोती आला पाहिजे असं करायचंय. तर आधी तर आता इथे आपल्याला दोन्ही पांढरे मोतीच लागतील. इथे आपण आता दोन्ही पांढरे मोती घालून घेऊ. आता परत एकदा धागा या दोन मोत्यातून काढून घेऊया. आता धागा खालच्या दिशेने बाहेर आहे आणि आपल्याला इथे हा तिरपा इकडचा मोती येतो रंगीत हवा आहे, म्हणून एक पांढरा मोती आणि एक गुलाबी मोती असे हे दोन मोती आपण धाग्यात घेणार आहोत आणि हे असं करून घेऊ. आता हे बघा, तुम्ही ह्या पट्टीमध्ये बघू शकता आपली ही वाली लाईन चालली आहे. हे आता आपण इथे वर तीन मोती सोडले आणि मग हा रंगीत मोती घातला, ही वाली लाईन. इथे आता ही डोक्यावरची रेघ झाल्याच्या नंतर हे दोन पांढरे मोती येत आहेत, म्हणजे ही डोक्यावरची रेघ करताना एक आणि इथे एक घालायचा आहे तो, म्हणजे हे जे तीन लाईन म्हणजे हे जे तीन रंगीत मोती आपण केले त्याच्या इथे ऑपोजिट साईडला वरच्या बाजूला रंगीत आला पाहिजे. तर हे जे एवढा पांढरा भाग आहे आणि ही जी डोक्यावरची लाईन आहे ते तेवढं मी करून घेते आणि पुढे कसं करायचंय हे तुम्हाला दाखवते. हे पहा, मी आता इथे ही डोक्यावरची रेघ करून घेतली. आता आपल्याला इथे रंगीत मोती हवा आहे, खालच्या दिशेने दोरा बाहेर आहे म्हणून एक गुलाबी आणि एक पांढरा असे दोन मोती मी धाग्यामध्ये घालून घेतले. हे मोती आता आपण इथे विणून घेऊ. जसं आता इथे आपण हे वरच्या दिशेला केलं तसंच सेम इथे खालच्या दिशेला करायचंय. जो द चा जो कर्व असतो तो करायचा आहे. तर त्यामुळे आता इथे आपल्याला दोन्ही पांढरे मोती धाग्यामध्ये घ्यायचे, एक आणि दोन.
पुढच्या दोन मोत्यातून आता मी ही सुई काढून घेतली. आता आपला धागा खालच्या दिशेने बाहेर आलाय, म्हणून आपण धाग्यामध्ये एक गुलाबी आणि एक पांढरा असे दोन मोती घालून घेऊया. हे अशा पद्धतीने. आता आपल्याला इथे हे पूर्ण पांढराच पार्ट करून घ्यायचा आहे. पुढे सुद्धा जोपर्यंत हा मणी येत नाही, म्हणजे ह्याच्या बाजूचाच आता आपल्याला रंगीत हवा आहे, तर तिथपर्यंतचा भाग पांढरा आहे, तर तो तिथपर्यंतचा भाग मी करून घेते आणि पुढे कसं करायचंय हे तुम्हाला दाखवते. हे पहा, मी जो पांढरा पार्ट होता तो करून घेतलाय आणि धागा वरच्या दिशेने बाहेर आला म्हणून एक गुलाबी आणि एक पांढरा असे दोन मोती धाग्यामध्ये घालून घेतले. हे मोती आता आपण इथे जोडून घेऊ. हे काहीसं अशा पद्धतीने होणार आहे. आता सेम आपल्याला इथे दोन पांढरे मोती घालायचे. आता तो जो रंगीत मोती आहे हा जो वरचा, त्याच्याच बाजूला आपल्याला रंगीत मोती घालायचा आहे, त्यामुळे इथे आता आपण दोन्ही पांढरे मोती घालूया. दोन पांढरे मोती आपण घालून घेतले. त्यानंतर या दोन मोत्यातून सुई वर काढून घेऊ आणि आता धाग्यामध्ये एक गुलाबी आणि एक पांढरा असे दोन मोती घालून घ्यायचे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला परत दोन्ही पांढरे मोती घालायचे. आधी ह्या दोन मोत्यातून सुई काढून घेऊया आणि इथे दोन पांढरे मोती घालूया. एक, दोन.
त्यानंतर पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई काढूया आणि आता इथे दोन्ही रंगीत मोती घालायचे, 1 2, कारण हे एक तिरप्या रेषेचा म्हणून आणि एक डोक्यावरच्या रेषेचा म्हणून. हे अशा पद्धतीने. आता हे पहा, आपलं हे इथपर्यंत झालंय. हे पुढचे पांढरे मोती आणि इथून इथपर्यंत जे पांढरे मोती आहेत म्हणजे डोक्यावरच्या रेषेच्या आधीपर्यंत, तर तिथपर्यंत मी करून घेते आणि पुढे कसं करायचंय ते तुम्हाला दाखवते. हे पहा, हा जो पांढरा पार्ट करायचा होता तो मी करून घेतलाय. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन गुलाबी मोती घ्यायचे आहेत, एक डोक्यावरच्या रेषेचा आणि मात्रेचा कंबाईन आणि एक दची जी उभी रेघ असते त्याच्यासाठी. असे हे दोन मोती इथे घालून झाल्याच्या नंतर आपण पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता खालच्या दिशेने सुई बाहेर आली आहे म्हणून एक पांढरा आणि एक गुलाबी असे दोन मोती धाग्यामध्ये घ्यायचे. इथे आपल्याला टोटल डोक्यावरच्या रेघेचा पकडून 3 मोती हवेत म्हणून आपण हे असं केलं. हे बघा, आता आपल्याला बरोबर ह्याच्या बाजूलाच एक रंगीत मोती हवाय, तर त्याच्यासाठी इथे दोन्ही पांढरे मोती आता आपण घेणार आहोत, 1 आणि 2. हे दोन पांढरे मोती आपण घेतले. हे झाल्याच्या नंतर परत एकदा या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि आता आपल्याला ह्याच्या बाजूलाच हवा आहे ना, म्हणून एक गुलाबी मोती आणि मग एक पांढरा मोती, हे असे दोन मोती आपण धाग्यामध्ये घेणार. हे अशा पद्धतीने. आता इथे हे पूर्ण पांढरी लाईन करायची, ही लाईन आहे आता जी पुढची ती पूर्ण पांढरी करायची आहे, कॉर्नर करायची आहे आणि त्याच्या बाजूला 4 पांढरे मोती येतील असे करायचे, म्हणजे 2 चौकोन करायचे. तर ते तेवढं मी करून घेते आणि पुढे कसं करायचं आहे हे तुम्हाला दाखवते. हे पहा, ती पांढरी लाईन मी पूर्ण करून घेतली आहे आणि आता आपल्याला इथे दोन्ही रंगीत मोती हवेत. इथे हे टोटल 4 मोती पांढरे घातलेत म्हणजे 2 चौकोन. आता इथे मी दोन्ही रंगीत मोती धाग्यात घेतलेत, ते इथे फिक्स करते अशा पद्धतीने. आता आपल्याला इथे टोटल 3 मोती हवेत आणि आपला धागा आता वरच्या दिशेने बाहेर येतोय म्हणून एक पांढरा आणि एक गुलाबी असे 2 मोती मी धाग्यात घेणार आहे. हे अशा पद्धतीने करून घ्यायचे. त्यानंतर इथे वरती आता वरच्या दिशेने धागा बाहेर आहे म्हणून एक गुलाबी आणि एक पांढरा असे 2 मोती मी घेणार आहे. इथे हा आपला द आणि ही मात्रा दे हे अक्षर पूर्ण झाले. आता हे इथे पुढे आहे ते सगळे सफेद मोती आहेत, फक्त इथे डोक्यावरची रेघ आहे ती रंगीत आहे आणि मग पुढे परत सफेदच आहेत, पांढरेच आहेत. तर हे एवढं मी करून घेते आणि पूर्ण तो दे कसा दिसतोय ते तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने हा दे पूर्ण झालाय आणि आपल्या पट्टीमध्ये आता श्री गुरु दे ही एवढी अक्षरं झालेली आहेत. आता पुढचे जे अक्षर आहे ते आहे व. व हे अक्षर आपण ओम नमः शिवाय या पट्टीमध्ये शिकलेलो आहोतच. तर हे व अक्षर आणि परत हा द असाच्या असा बघून इथे हे तुम्ही करायचंय. मी आता शेवटच्या भागामध्ये, पुढच्या भागामध्ये तुम्हाला हा त, दत्त मधला त कसा करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे फक्त एवढंच एक लक्षात ठेवायचंय, हे आता आपला हा दे झाल्याच्या नंतर इथे 2 प्लेन पांढऱ्या लाईनी सोडायच्या आणि मग व हे अक्षर करायचंय. आपण जसं आधीही शिकलोय ते पूर्ण तो शब्द लिहून झाल्याच्या नंतर एक एक्स्ट्रा डोक्यावरची रेघ म्हणजे थोडी पुढे घेण्यासाठी म्हणून आपण एक एक्स्ट्रा मणी, रंगीत जो मणी असतो तो घालतो, तो घालायचा. त्याच्यानंतर एक प्लेन लाईन सोडायची आणि मग पुढचा द करायचा आहे. आणि ह्या द नंतर सुद्धा हे 2 प्लेन पांढरे मोती आहेत, म्हणजेच प्लेन 2 पांढऱ्या लाईनी करायच्यात. तर आजचा हा भाग इथेच संपतोय. तुम्ही हे एवढं करून ठेवा आणि मग मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये हा त कसा करायचा ते दाखवणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही ओम नमः शिवाय ही पट्टी बघितली नसेल तर व ज्या भागात आहे त्या भागाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, म्हणजे तुम्हाला करायला सोपं जाईल. काहीच अवघड नाहीये, जसाच्या तसाच सेम करायचा. Thank you.